अरे हटा रे बाबा, लकडी. माय व. किती वास येऊन राहिली. हो. आज आमच्या करंदवाडीमध्ये नुसते मेंढरं मेंढरं दिसून राहिले आणि आम्ही चाललो आज पांढरदेवी. कुठं चालले रे आपण?
पांढरदेवी.
मेंढरं मेंढरं आहे ना? मेंढरच मेंढरं आहे. ह्या बकरी असं कोणा?
माहित नाही. गरुड, गरुड.
हा?
गरुड कापून आहे हे बकरी. काही काही आपल्या आहे.
आता आम्ही चाललो पांढरदेवी, बस स्टँड लागलो आता.
आम्ही आलो या पांढरदेवी इथे. आज आम्ही चाललोय पांढरदेवी.
काय जंगल आहे, पाना मस्त आले जंगल. कॅमेरा पुढं कर.
बघा किती छान वातावरण आहे.
तर आम्ही जातो पांढरदेवी येथे आणि तुम्ही बघू शकता वातावरण किती छान आहे आणि दोन्ही साईडनं जंगल आहे आणि वातावरण कसं आभाळ होतं खूप, त्यामुळे वातावरण थंड होतं. तसं पण इथलं वातावरण खूप छान असते. तुम्ही एकदा नक्की येथे या. आणि चला, तुम्ही समोर मी दाखवतेच तुम्हाला. बघा किती सुंदर दिसून राहिलं असं. आणि हे जंगल पूर्ण पांढरदेवीचं जंगल आहे. खूप छान वातावरण आहे. आणि ह्या जंगलामध्ये सर्वच आहे, वाघ आहे, बंदर आहे, जे तुम्हाला प्राणी आपण जे म्हणतो ते सर्व ह्या जंगलामध्ये प्राणी आहे. आणि बघ, जवळ मंदिर आलं, तुम्ही बघू शकता. आणि लोक काही येऊन आहे, आमच्या आधीच येऊन आहे काही, जे आमचे कामाचे मंडळी होते, जे लोक होते ते सर्व आले आहे. आणि हे दोन्ही जे मंदिर तुम्ही बघताय ते मंदिर जंगलाच्या मधोमध आहे. असं म्हणलं जाते की हे मंदिर खूप जुनं आहे, म्हणजे खूप पुरातन काळातलं हे मंदिर आहे. आणि तुम्ही बघू शकता बंदर किती सारे बसून होते. मला पहिलं आधी पाहून ते भीतीच वाटली पहिले. बघ, किती सारे बंदर आहेत, उड्या मारत आहे. बापरे, हा तर एकदम जवळ आलता.
आणि असं हे वातावरण आहे इथलं.
एवढं नाही येत, एवढं नाही येत, तुम्ही जाणतेस का?
मग आमच्या पूर्ण ज्या महिला आहे काम ज्या आम्ही एकत्र काम करतो, ह्या पूर्ण महिला इथं बसल्या होत्या.
कोणावर कोणावर जवळ रे?
आमच्या मॅडमची वाट पाहत आमच्या मॅडम यायच्या होत्या. आणि हे असं मंदिर आहे. आणि इथं बंदर इतके त्रास देत होते, जे कोणी काही वस्तू घेतल्या त्या वस्तू त्यांना हव्याच होत्या.
त्या बंदरला ओळखी नाही पाहिजे काही. कोणाला जवळ करते?
माव कसं दिसते.
जेवण किती सारे आले.
तुम्ही पाहू शकता हे साईडनं जे मंदिर आहे, हे मंदिर गोट्याचं बांधकाम केलेलं पूर्ण आहे. आणि असं म्हटलं जाते की हे ज्या पांडव काळात जे पाच पांडव होते आपले, त्या पांडव काळात हे मंदिर बांधलं गेलं आहे. आणि हे मंदिर खूप जुनं आहे, खूप पुरातन आहे. त्याचं तुम्ही जे पाहू शकता बांधकाम. आणि हे दगडाचं बांधकाम आहे पूर्ण आणि हे काळे दगड आहे. असं काही लोकांना विचारलं होतं, ते खूप खूप आधी आणि खूप वर्षापूर्वीचं ह्या जमीन म्हणजे येथे पांडव जे पाच पांडव होते इथं आले होते. आणि जे शिवलिंग आहे म्हणजे जे शंकराचं शिवलिंग आहे ते त्या पांडव काळात स्थापित केलं होतं. आणि असं पण म्हटलं जाते की ज्या आतमध्ये जे गाभारा आहे, जिथे गाभारा आता आम्ही जो चाललो आहे समोर, त्या गाभारामध्ये आतनं गुफा आहे, एक दरी आहे. ती दरी चंद्रपूरच्या महांकालीपाशी निघते असं ऐकण्यात आहे. आणि मी तर बघितली नाही, पण असं लोकांचा एक भाव आहे की ही ज्या आपण आता आता आम्ही उभं आहो, आम्ही दर्शन घेत आहोत, ती शिवलिंग खूप पावन आहे आणि खूप लोक दूर दूरचे येत असते.
मन लावून पाहिजे याला कॅमेरा पाहिजे.
आणि तसंच गायगोधन जेव्हा दिवाळीचा सण असतो त्यावेळेस तिथं लोक खूप सारे लोक जमतात आणि इथं खूप सारा उत्सव होतो. आणि खरंच हे मंदिर पाहण्याजोगतं आहे. खरंच एकदा इथं भेट द्या सर्वांनी या. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे खूप साऱ्या महिला होत्या आमच्या कामाच्या, जे कामं आम्ही करत आहोत त्या त्या महिला सर्व आल्या होत्या. सर्वांनी पूजा केल्या. एक तर म्हणा तर काल होता सोमवार, त्या सोमवार करताना सर्व महिला इथं पूजेसाठी आल्या होत्या.
आणि खरंच तर इथं आल्यावर इतकं थंडगार वातावरण होतं की आता मी ते सांगू शकत नाही, ते स्वतः आपण अनुभवू शकतो. नंतर आम्ही पूजा वगैरे केली शिवलिंगाची, दर्शन वगैरे झालं आमचं.
रस्ताही हो का? एक बेलपत्र
ही माझी मैत्रीण आहे. आणि हे बघू शकता इथं खूप जुने जे हातानं कोरलेलं बांधकाम, म्हणजे हातानं जे आपण कोरतो देवते बिवते सगळं इथं इथं आहे. आणि खरंच इथं मन मन असं प्रसन्न होते.
बकेट भरूनच आणायची. मी ओळखले नाही पहिले तुम्हाला. इकडं कशा काय आले?
आम्ही आलो इथं पांढरदेवीला.
हा.
तुम्ही इथं कसे का?
हा?
तुम्ही दररोज येता का?
दगडाचं बांधकाम आहे. आणि इथं
मी दर सोमवारी.
दर सोमवारी येता का?
जुने जुने जे काही काय म्हणतो आपण त्याला, जुन्या काळातल्या वस्तू, जुन्या काळातले असे काही अवशेष तिथं आहे असं मानले जाते. आणि येथे सत्वाचं देवस्थान आहे. आणि हे बघा पूर्ण बांधकाम हे, हा बांधकाम फक्त नवीन आहे आणि हे बांधकाम पूर्ण जुनं आहे. म्हणजे हे आता तुम्ही पाहताय फक्त हे बांधकाम थोडंसं नवीन केलं आहे. हे चंडिका मातेचं मंदिर आहे असा आणि ही पण नवसाला पावणारी देवी आहे असं मान्यता आहे. आणि तसं हे तुम्ही पिल्लर बघू शकता, एक एक पिल्लर हा पांडव, पाच पांडव जे म्हणतो आपण त्यांनी बांधकाम केलं असं म्हणण्यात आहे.
हो.
मी ते ऐकलं आहे. आणि इथं शिवलिंग वगैरे असं आहे, पूजा वगैरे चालू होत्या महिलांच्या काही. आणि हे बघा खूप मोठे मोठे दगड आहेत बांधकामसाठी. नंतर हा एक दगड, एक मान्यता आहे हा दगडाची पण. हा दगड जर कोणी जर आपल्या मनात इच्छा असेल आणि हा दगड जर उचलला त्याची इच्छा पूर्ण होते असं होते. तर माझ्या मनात एक इच्छा होती बोलण्या म्हणजे एक, तर ती मी बोलली आणि हा दगड उचलायचा प्रयत्न केला तर हा दगड मला एकाच वेळेस उचलण्यात आला. तर साईडच्या मला सर्व म्हणजे नवल करत होत्या का हिला कसा हा दगड उचलला, पण आता मला उचलत नाही. आणि हा बंदर तुम्ही बघा, हा बंदराने आमच्या हातातलं नारळ चोरून नेलं आणि नंतर त्याला फोक खाता येत नव्हतं, तर त्यांनी काय केलं, थोड्या वेळाने त्याला असं त्याचं पालं शिलून टाकलं, नंतर तो फेकून दिला. फेकल्यानंतर मी ते नारळ उचललं आणि फोडलं. जसं फोडलं तसं तो माझ्याकडे येऊन ते नारळ घेऊन पळाला. आणि एक व्हिडिओ मी इथं टाकला नाही आहे, तो व्हिडिओ तुम्हाला माझ्या स्टोरीमध्ये रीलमध्ये मिळेल. माझ्या मांडीवर माकड येऊन बसलं, बंदर येऊन बसलं, तर माझं मला माहीत आहे मी काय केलं तर. आणि हा असा परिसर आहे, आमचं दर्शन वगैरे थोडंसं झालं होतं सर्व. आणि आता आम्ही घरी जाण्यासाठी निघले होत्या महिला, सर्व महिला निघल्या होत्या.
झाले सुट्टी, आमच्या कामाला चालल्या सर्व बाया घरी आता. पा आंघोळ करसान.
करून राहिले आपल्या येणारवाल्याचं.
मग मग झाली सुट्टी आमच्या शाळेले.
हो हो.
<laughs> जमलं जमलं, एक नंबर. आमचा कार्यक्रम, आम्ही चाललो गावाकडे आता आणि दिवस पण पूर्ण गेला. इकडं पाठीमागून काही मैत्रिणी येत आहे. तर चला, बाय.